गेले आठ दिवस कोकणातील लोकांना सूर्यदर्शन झालेलं नाही, निदान देवगडमधील लोकांना नाहीच नाही. पाऊसच असा आहे यावर्षी. आणि त्याचबरोबर हा आता सोसाट्याचा वारा आणि वादळी पाऊस आणि दिवसभर रिमझिम सतत चालूच आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Explore Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपल्या देवगड पट्ट्यात गेले आठ दिवस पाऊस बऱ्यापैकी पडता. गेले दोन दिवस पाऊस थोडं कमी होतो, पण आज परत पावसाचा जोर वाढलो हा. आज चोवीस जुलै आहे आणि आज बऱ्यापैकी परत पावसाचा जोर परत सुरू झालेलो आहे. सकाळच्या वेळी थोडं कमी होतो आणि आता चोवीस जुलैची संध्याकाळ आहे. आता बऱ्यापैकी पाऊस परत सुरू झाला पूर्णपणे. आज बघू शकशाल मागे मुळावरती म्हणजे समुद्रावर पाऊस धरून येलो, म्हणजे पाऊस भरपूर लागतो परत हा. तर सांगण्याचा उद्दिष्ट हेच आहे की गेले आठ दिवस इकडच्या आपल्या देवगड पट्ट्यातल्या लोकांनी सूर्य बघितलेला नाही, सूर्यदर्शन झालेलं नाही बिलकुल, कारण पाऊस बिलकुल जात नाही, ढगाळ वातावरण आता कायम असंच असता आणि थोडं थोडं पाऊस पडतच राहता, पूर्ण पाऊस बंद झालंच नाही. समजू शकता. आणि आजूबाजूचे जे आपले नदी आहेत वाळ, त्यांना बऱ्यापैकी पाणी किंवा पूर इलेलो हा.
मंडळी, अशा पावसात जर गरज असत ना तरच घराच्या बाहेर पडा, कारण माका वाटतं पाऊस आता परत जोर करीत, कारण दोन दिवस थोडंफार थोडंसं गॅप टाकलेले आहे आणि आता चोवीस तारीखपासून परत पावसान जोर केलेलो हा. तर काही एरियाक सध्या तुझं.